सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. श्री संत मुक्ताबाई यांच्या 725व्या समाधी वर्षानिमित्त भव्य श्रीमद भागवत भावकथा व संगीत तुकोबाराय गाथा चिंतन. स्थळ श्री संत मुक्ताबाई अंतर्धान, श्री क्षेत्र कोथळी, मुक्ताईनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
की जे तुझ्या सेवेत होते कायमस्वरूपी, तू त्यांनाच त्रास दिला. जर तुला हे बुडवायचं होतं देवा, तर निर्माण का करायला लावलं मला, याचं उत्तर दे. बघा काय विशेष आहे महाराज. प्रत्येक गोष्ट समाजासोबत प्रतिकार करून तुकोबारायांनी विचारले नाही, पण देवासोबत मात्र तुकोबाराय बोलले. झालं असं का जगद्गुरु तुकाराम महाराजांनी ते अभंग बुडवले, रडत बसले 4 दिवस आकाशाकडे पाहत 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 महाराजांच्या नेत्रकमलातून अश्रूच्या धारा व्हायच्या. कोणी शिष्य परिवार जेवला नाही, बोलला नाही. पाचव्या दिवशी पहाटे पहाटे भगवंताची शंखचक्राची आकृती तुकोबारायांच्या मांडीवरती आली. मंगलवेळेत पाणी वाहतंय जुळजुळ जुळजुळ, सुगंध दरवळतोय मातीचा, आणि देवाच्या येण्याची चाहूल झाली. वीणा वाजवायला लागले भगवान परमात्मा तुकोबारायांच्या पायावरती, मांडीवर ठेवलेली वीणा. महाराजांनी डोळे उघडले, पाहिलं तर भगवान परमात्मा आहे. दर्शन घेतलं पंढरीनाथाचं. विचारलं, देवा इतका उशीर का केला? सगळ्या वया बुडून गेल्या, कागद न कागद ओला झाला बापा, कुठे होता राजा लोपलेला, मला हे सगळं तयार करायला लावलं आणि असा मध्यरस्तीला सोडून मध्येच वाटेत मला एकट्याला सोडून निघून गेला रे, का आला नाही तू लवकर? देवाने दिलेलं उत्तर आहे, तुकाराम महाराज उशीर झाला यायला, कारण मी तुमच्या वया घेऊन इंद्रायणीमध्ये उभा होतो, तुमच्या वया तारत होतो. सुंदर प्रश्न केला तुकोबारायांनी, देवा जर वयास तारत होत्या तर तुला काय अवघड आहे रे? गोवर्धन उचलणारा तू आहे, मारुती राहायला मंदराचल द्रोणागिरी पर्वत उचलायला ताकद देणारा तू आहे, त्या गरुडाला मंदराचल समुद्रात आणायला तूच आहे, तुला काय माझ्या वया उचलणं कठीण होतं रे देवा?
जर ज्या वेळेला बुडवल्या तेव्हाच बाहेर का घेऊन आला नाही? मला सांगतो तुमच्या वया तारत होतो, वया ज्या वेळेला बुडवल्या त्यावेळेला तेव्हाच का तारल्या नाही? इतकं सुंदर उत्तर दिलं भगवंताने. काय सांगावं तुकोबाराय, जेव्हा बुडवल्या तेव्हाच बाहेर काढणार होतो, पण माझा हात या इंद्रायणीने धरला. ती इंद्रायणी मला म्हटली, महाराज, देवाला म्हटली इंद्रायणी, अहो या इंद्रायणीच्या तीरावरती तुकोबारायांनी ह्या वह्या निर्माण केल्या, हे शब्द गुंफले, पण इंद्रायणीमध्ये मात्र पहिल्यांदाच तुकोबारायांची गाथा आंघोळीला आलेली आहे. एकदा तुकाराम महाराजांची ती गाथा जर या इंद्रायणीमध्ये स्नानाला आली असेल तर मला त्या महाराजांच्या गाथेचं एकदा पारायण करू द्या. एकदा पारायण झालं की मी स्वतःहूनच तुम्हाला या वया परत करेल. उशीर एवढ्या करता झाला की इंद्रायणीचं पारायण चालू आहे तुकोबाराया, उद्या त्या पारायणाची सांगता आहे. पारायणाची सांगता झाली की तुमच्याजवळ तुमच्या वह्या परत घेऊन येतो. जग निंदा करत होतं, पण तुकोबारायांनी देवाकडचं लक्ष काढलं नाही. पांडवांची निंदा जगाने केली. पाहते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवासी आठवी. प्रल्हादाला स्वतःच्या बापाने त्रास दिला, पण परी मनी स्मरे नारायण, प्रल्हादासी पिता करीतो जाचनी, परितो मनी स्मरे नारायण. समाज निंदा करत आहे म्हणून आपण आपल्या ध्यानातली अवस्था, भगवंताचा आणि आपलं अंतर वाढवून घेऊ नये, ती कमी करण्याचा प्रयत्न आपण करावा. आधीच तर ते अंतर इतकं वाढवून ठेवलं आपण जन्मोजन्मापासून का ते कमी करायची संधी सुद्धा आता मिळाली. आता मिळालेली संधी अशी अभिमानात अहंकारात दौडायची कशी? भगवान शिवाने खूप मोठी शिकवण दिलेली आहे दक्षाच्या या प्रसंगातून. कोणी काही आपल्याबद्दल बोललं तरी चर्चा करायची नाही, त्याला प्रत्युत्तर द्यायचं. इकडे भगवान शिवाचे जे वाहन आहे नंदी, त्यांनी मात्र शाप दिला त्या दक्षाला, मी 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 करतो, जा तुला बोकडाचं मुंडकं बसवावं लागेल. जी माणसं अहंकारानं होरपळलेली असतात त्यांना देव फक्त बोलायची संधी देतो, त्यांच्या हातून काम कुठलंच होत नाही. म्हणून मी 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 करणाऱ्यांनी जरा सावधानता पाळली पाहिजे.
त्या कौरव पांडवाचं युद्ध झालं. सगळे म्हणायचे, भीम म्हणायचा मी मारले इतके, अर्जुन म्हणायचा मी मारले इतके. भगवंताला प्रश्न विचारला, देवा युद्ध कोणामुळे जिंकले सांगा. आता भगवंत म्हटले, भाऊ मी तर युद्धात मग्न होतो तुमचा रथाचा सारथी होऊन. अरे पिक्चर चांगला की वाईट हे कोणाला विचारावं? तबला चांगला वाजला रात्री भजनात की तुम्हाला आवडला नाही, हे वाजवणाऱ्याला विचारता का? ज्यानं भजन ऐकलं, डोळ्यानं पाहिलं त्याला विचारा. भगवंत म्हटले मी माझ्या कामात होतो, अरे मला कसं सांगता येईल युद्ध कसं झालं? मग ज्यानं पाहिलं म्हणे गडे त्याला विचारा. कोण पाहिलं? भीमाचा नातू आहे बर्बरीक, त्याने पाहिलं, त्याला विचारा. का तो कसा काय, तो युद्धात का नव्हता? त्याची पार्श्वभूमी सांगितली. तो युद्धात नव्हता याचं कारण देवानं कौरव पांडवांच्या युद्धाच्या आधी एक प्राथमिक मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगमध्ये सगळ्यांना विचारलं, कोण कोणाला मारेल, किती वेळात मारेल, कसं करेल. त्यावेळेला हा बर्बरीक बोलला होता, एका बाणाचा खेळ आहे म्हणे कौरव पांडवाचं युद्ध म्हणे. म्हणजे चेष्टा केली होती त्याने थोडी. भगवंताने प्राथमिक मीटिंग घेतली शक्तीचा अंदाज घ्यायला. मीटिंग म्हणजे शक्तीचा अंदाज. जी बैठक होते लग्नाच्या अगोदरची, गाव किती खर्च होऊ शकतो, किंवा निवडणूक आहे का किती खर्च होऊ शकतो बुवा तुमच्याकडून, प्राथमिक अंदाज. तशी देवानं मीटिंग घेतली होती, युद्ध किती दिवस चालेल, कोण किती मारू शकतो, कोणाची काय ताकद आहे, बोला. त्यावेळेला बर्बरी बोलला होता म्हणे युद्ध किती दिवस कशाला, एका बाणाचा खेळ आहे ते युद्ध म्हणजे. म्हणजे एक बाण मी आधी सोडेल, सोडलेल्या बाणातून सगळ्या कौरवांच्या अंगावर कुंकू पडेल, दुसरा बाण सोडता बरोबर ज्यांच्या अंगावर कुंकू पडलंय ते सगळे गत पांडवांचा विजय. आता इतकं सोपं होतं का ते? तिकडून भीष्माचार्य आहे, द्रोणाचार्य आहे, कृपाचार्य आहे, मोठे मोठे महात्मे आहे, आणि हा म्हणतो एका बाणाचा खेळ आहे. देवाला राग आला, शिरच्छेद केला त्याचा, त्याचं मुडकं भूमीवर पडलं. तो म्हणे आता मी तर गेलो, पण माझी एक इच्छा पूर्ण करा. काय? हे युद्ध मला डोळ्यानं पाहू द्या म्हणे बा, एवढं युद्ध पाहायची आपली व्यवस्था करा, हे आपली टीव्ही तेवढी जिवंत ठेवा. भगवंत म्हटले काही हरकत नाही. त्याचं मुडकं एका टेकडीवर ठेवलं, त्यानं ते युद्ध पाहिलं होतं. भगवंत म्हटले चला त्याला विचारू. त्याच्याजवळ गेले, राम राम, का युद्ध पाहिलं तुम्ही म्हणे हो, कोणी किती मारले आणि कोणामुळे जिंकलं युद्ध? बरोबरकाने दिलेलं उत्तर आहे, मी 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 करू नका म्हणे लेको, नाही तर माझ्यासारखे पाचही टेकडीवर आहे सांग. अरे मी एकदा मी मी केलं होतं तर देवाला तो अहंकार सहन झाला नाही. भगवंताजवळ अहंभाव चालत नाही, अहंकार नाही महाराज. अरे देवाच्या कपाळाला माती लावायची होती गोपिकांच्या चरणाची. भगवंत म्हटले डोकंच खूप दुखतंय माझं नारदा, मग चला भाऊ वैद्याला बोलावतो. काही नाही, एखाद्या भक्ताच्या चरणाची माती आणा. नारद म्हणे देवा मीच तर भक्त आहे, घ्या ना आपल्याच पायाची, काय कुठं जावं लागतं त्याला. त्यावेळेला भगवंत म्हटले घ्यायला हरकत नाही, पण ज्याने त्याच्या चरणाची माती माझ्या मस्तकाला लावली त्याला जन्मोजन्मी त्रास भोगावा लागेल, कारण देवाला पायाची माती, पुन्हा जन्माला यावं लागेल, पुन्हा मरावं लागेल, गर्भवासाचं दुःख सहन करावं लागेल, जीवनाची हानी होईल. नारद महर्षींनी नकार दिला, नाही देवा थांबा, मी पाहतो एखादा चांगला भक्त. सगळं फिरवून आले, कोणीच द्यायला तयार नव्हतं. भगवंत म्हटले नारदा आता वृंदावनात जा, सांगा त्या गोपिकांना. ती म्हणायची माझ्या पायाची घ्या, ती म्हणायची माझ्या पायाची. का प्रेमच नव्हतं महाराज कशावर, देवाला सोडून. आपला पदोपदी अहंकार ठसठसून भरलेला आहे, काही शिल्लक ठेवलेलं नाही आपण त्या अहंभावाने. इथे मात्र भगवान शिवाने दक्षाचा अहंकार पाहिला, बोलले नाही, पण नंदीने शाप दिला, निघून गेले. पुढे भला मोठा यज्ञ आयोजित झाला. तिथून पुढे भगवान शिव आपल्या सासऱ्याकडे गेले नाही. माझा मालक सासऱ्याकडे जात नाही. भले मोठे देवी देवता जायला लागले, माहे बाबा का जात नाही? सतीने जाण्याचा प्रयत्न केला, बाप धड बोलला सुद्धा नाही. आई दोन शब्द बोलली, निघून गेली. क्रोधाग्नी प्रवेशित केला आणि त्या क्रोधाग्नीमध्ये आपलं संपूर्ण शरीर संपवून टाकलं महाराज. सती मातेने जीवनाला विराम दिला, त्याग केला.
सती मातेने जीवनाचा त्याग केल्यानंतर ती बातमी गेली कैलासावरती. त्यांनी आपल्या जटेमधून एक केस उपटला, जमिनीवरती फेकला, वीरभद्र नावाचा गण तयार केला, हाहाकार झाला, त्या दक्षाचं मुंडकं तोडलं, यज्ञामध्ये आहुती दिली. पुढे तो यज्ञ पूर्ववत चालावा याकरता त्याला बोकडाचं मुंडकं बसवलं आणि यज्ञ कार्य भगवंताने पूर्ववत करून घेतलं. असा भाव या चरित्रामध्ये आलेला आहे. धर्म पुरुषार्थाचं चिंतन सांगत असताना धर्मामध्ये थोडाही दंभ नको याचा विचार या कथेमधून मांडण्याचा प्रयत्न श्रीमद भागवत महापुराणाने केलेला आहे. मला असं वाटतं इथून या कथेतून घेऊन एवढंच जायचंय का आपल्याला धर्म खूप टिकवायचा आहे जीवनात, पण श्रद्धेनं निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुकू नये. पुढे दक्षाच्या वंशामध्ये राहिलेल्या कथाभाव सांगायला सुरुवात केली. उत्तानपादाला कोण उत्तानपाद? तुम्ही आम्ही सगळेच उत्तानपाद. त्याला दोन पत्न्या, सुरुची सुनीती, सुनीती सुरुची. आपल्यालाही मुलं आहे, एक ध्रुव तारा आहे ज्याच्या आश्रयाने आपण जगलो तर तो बोधाचा पुत्र कधी त्रास होऊ देत नाही. बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा तो त्रास नाही होऊ देत. परंतु उत्तम नावाचा त्याला आपण स्वीकारलं, थोडा बरा वाटतो, आवडीचा वाटतो, त्याला स्वीकारल्यानंतर मात्र जवळचा चांगला चांगला भाग वजा व्हायला सुरुवात होते. ध्रुव बाळाला रागवल्यासारखं झालं, बाप मांडीवर बसू देत नाही, बाप मांडीवर बसू देत नाही, आता काय केलं पाहिजे? तो सुनीतीला विचारतो. ध्रुवाची आई आहे सुनीती, आई बाप मांडीवर बसू देत नाही, माझ्या भावाला बसवतो. सुनीतीने सांगावं, बाळा मला मागू नको, अरे जा देवालाच माग, मी तुला काय देऊ शकते? प्रारब्ध वशामधली अनुकूलता प्रतिकूलता तिचं गुणगान कोणाजवळही मनुष्याने करू नये. त्याच्यातला काही बदलच करून घ्यायचा असेल तर एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरी कृपे त्याचा नाश झाला.
प्रारब्ध क्रियमान भक्ता संचित नाही जाण. बदलायचा अधिकार, सुधारणा करायचा अधिकार देवाला आहे. तुमच्याकडे गरिबी आहे ना, दुःख कोणाला सांगू नका. साधना परमार्थ करत राहा प्रेमाने आवडीने. देवाला दया आली तर तुमची दारिद्र्य दिशा बदलू शकते. उन्मत्त होऊन कधी ती दारिद्र्य दिशा बदलता येत नाही, किंवा आपलं दारिद्र्य कोणाला सांगूनही ते कमी होत नाही. आपलं दुःख कोणाला मनुष्याने सांगण्याचा प्रयत्न सुद्धा कधी करू नयेच. जा, तुला मागायचं तर देवाला माग. कुठे राहतो देव? वनात राहतो. वनाच्या दिशेनं निघाले, नारदांची भेट झाली, नारदांनी परीक्षा घेतली. कुठं चालले? या वयात कुठं देव भेटतो का? मोठे मोठे सर्प आहेत, वाघ आहे, सिंह आहे, हत्ती आहे, मोठे मोठे हिंस्र प्राणी आहेत, तू कशाला जातो बाबा रे वनात? ते कुठे ऐकणारे होते? देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, चरण सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. शपथ घेतली, शपथ. आता काही झालं तरी देव सोडायचा, भले मला हे जीवन संपवावं लागलं तरी चालेल. एकदा निर्धार पक्का झाला की लोक परिणामाचा विचार करत नाही. तशीच अवस्था ध्रुवबाळाची झाली. कशी साधना केली? त्रिरात्रांते त्रिरात्रांते कपी तद्वदराशना आत्मवृत्त्यनुसारेण मासं निन्नेर चन्यनं हरिं. द्वितीयं च तथा मासं षष्ठे षष्ठेर्भको दिने तृतीयं चायन मासं नवमे नवमे हनि चतुर्थवपि वै मासं द्वादशे द्वादशे हनी. चारही महिन्यातली साधना सांगितली भागवताने. पहिल्या महिन्यात त्रिरात्रांते त्रिरात्रांते, तीन तीन रात्रीनंतर फक्त शरीर निर्वाहापूर्ती करता कवट बोराची फळं खायला सुरुवात केली. देव भेटला नाही. दुसरा महिना सुरू झाला. द्वितीयंच तथा मासम षष्ठे षष्ठेर्भको दिने, सहा सहा दिवसानंतर वाळलेलं गवत खायला सुरुवात केली, झाडाचे पान.
तरी देव भेटत नाही. तृतीयंच्या यन्मासम नवमे नवमे हनी, तिसऱ्या महिन्यामध्ये 9-9 दिवसांनी पाणी प्यायला सुरुवात केली. चौथ्या महिन्यात 12-12 दिवसांनी वायू भक्षोजित श्वासो, एक श्वास 12 दिवसांनी घ्यायचा, इतका विजय मिळवला श्वासावर. तरी देव काही भेटायला तयार नाही. शेवटी लक्ष्मी मातेला काळजी पडली, अवजा लेकरू आहे ते, किती परीक्षा घेता तुम्ही त्याची, बालक आहे छोटस, इतका त्रास त्याला देऊ नका. भगवंताने भेट दिली. कथेचा भाव असा आहे, एकाग्रता असेल, निष्ठा निश्चय जर पक्का असेल तर परीक्षा घेणारा भगवंत सुद्धा एक दिवस आपल्यावरती कृपा केल्याशिवाय राहत नाही. ध्रुवबाळाला घ्यायला विमान आलं, त्यावेळेला ध्रुवबाळ म्हणतात, ज्या आईमुळे मला इतक्या कमी वयात भगवंताची प्राप्ती झाली त्या आईला सुद्धा बोलवा बसायला. त्यावेळेला विष्णुदूत सांगायला लागले, ध्रुव महाराज तुमच्यापेक्षाही गती तुमच्या आईला चांगली मिळाली की जिनं इतकं छोटंसं लेकरू भगवंताच्या सेवेमध्ये पाठवलं. तुमच्या आईला सुद्धा भगवंताने देवलोकामधून विमान पाठवलं घ्यायला. आपण बघतो ना, अमर ध्रुवतारा, नाव अमर, अनुसरे तो अमर झाला. कशाने अमर झाले? देहाने की आत्म्याने? देहाने अमर म्हणाव तर देह नाशिवंत आहे, आत्म्याने अमर म्हणाव तर आत्मा अविनाशी आहे. पण संत हे देहाने सुद्धा अमर होतात. याची दोन उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. एक तर ध्रुव बाळाचं, दुसरं श्री तुकोबारायांचं. प्रयाण काळी देवे विमान पाठवले, कंच्या काळा माझी अद्भुत वर्तले, मानव देह घेऊन
सोहळा आनंदाचा, गजर विठुरायाचा. श्री संत मुक्ताबाई यांच्या 725व्या समाधी वर्षानिमित्त भव्य श्रीमद भागवत भावकथा व संगीत तुकोबाराय गाथा चिंतन. स्थळ श्री संत मुक्ताबाई अंतर्धान, श्री क्षेत्र कोथळी, मुक्ताईनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनल.